भारत माता की जय. भारतीय नौसेना की जय. भारतीय नौसेना की जय. भारतीय नौसेना की जय.
सध्या देशाच्या सीमांवर युद्धजन्य परिस्थिती आपण सगळेच अनुभवत आहोत. जो काही अतिरेकी हल्ला झाला, बावीस सव्वीस जणांचे निष्पाप जीव घेतले, त्याच्याविरुद्ध देशात एक संतापाची लाट आलेली आहे आणि जनतेची अशी मागणी आहे की याचा बदला घ्यावा, त्यांना नेस्तनाबूत करावं. तर त्याकरता सैन्य दलाची तयारी चालू आहे. नौदल प्रमुख, वायुदल प्रमुख यांच्या पंतप्रधानांशी बैठका झालेल्या आहेत आणि याबाबतीत जी काय असेल तर आम्ही माजी नौसैनिक म्हणून, सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा आहे, सत्तावीस हजार माजी सैनिक इथं आहे, त्यापैकी पाच एक हजार नौसैनिक असतील. तर आम्ही सरकारला एवढंच कळवू इच्छितो की आज आमची काही लोकांची मुलं तिथं सैन्यामध्ये आहेत, काही लोकांची नातवंड सैन्यामध्ये आहेत, तर आम्ही सैन्याचा अविभाज्य भाग आहोत. भारतीय सैन्य दलाने ने नौदलाने आम्हाला बोलवावं, आम्ही त्यांची सपोर्ट लाईन म्हणून जे काही त्यांना गरज लागेल ते आमच्या अनुभवाच्या आधारे त्या सेवा आम्ही विनामूल्य भारतीय सैन्य दलांना देण्यासाठी तयार आहोत, असं निवेदन आम्ही माननीय संरक्षण मंत्री भारत सरकार यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मार्फत देत आहोत. तसेच नौसेना प्रमुखांनाही याची प्रत पाठवत आहोत.
सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. साताऱ्यातले साताऱ्यातला उठाव म्हणजे हा देशभर उठाव होत असतो. त्यामुळं बावीस एप्रिलला जे काही अतिरेक्यांनी निष्पाप लोकांची हत्या केलेली आहे, त्यामध्ये एक भारतीय नौसेनेतले अधिकारीसुद्धा ते त्यांचा सुद्धा प्राण गेलेला आहे. आणि म्हणून आता देशामध्ये एकंदरीत वातावरण तयार झालेलं आहे की यावेळेस पाकिस्तानचं जो कुरापती काढतो, जो प्रॉक्सीवर त्याने जे डिक्लेअर केलेलं आहे भारताविरुद्ध अनेक वर्षापासून, त्याचा एकदाच नायनाट व्हावा, एकदाच ही आरपारची लढाई व्हावी. त्यामुळे युद्धजन्य परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. देश एक एकवटलेला आहे, सगळे एकवटलेले असताना भारत सरकारनं याबाबत निर्णय घ्यावा. उद्या युद्ध जर पुकारलं गेलं तर आमची जी सातारा जिल्ह्यातली माजी नौसैनिक संघटना आहे किंवा माजी नौसैनिक आहेत, आम्ही सर्व अनुभवी नौसैनिक आहोत. प्रत्येक क्षेत्रातले आम्ही अनुभवी नौसैनिक आहोत. आमचा उपयोग या भारतीय नौसेनेला या युद्धकाळात नक्कीच होईल. म्हणून आम्ही आत्ता माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या थ्रू माननीय रक्षामंत्र्यांना निवेदन देत आहोत की त्वरित आमचं निवेदनाला तुम्ही मंजुरी द्यावी आणि आम्ही जेवढे मा माजी नौसैनिक आहोत, जे युद्धात सहभागी होण्यास इच्छुक आहेत, त्यांना आपण बोलवावं. आम्ही आमच्या देशासाठी आमच्या प्राणाच्या आहुती द्यायला तयार आहोत, पण या बाबतीत आर ते पार एकदाच याच्या बाबतीतला निर्णय व्हावा हे आमच्या सर्वांची इच्छा आहे. त्यामुळं आज आम्ही हे निवेदन देत आहोत.